मस्त असं आपलं आता जेवणाचं ताट तयार झालेलं आहे, छान झालंय, पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीत सर्वांनी पूर्ण रेसिपी पहा. हे पहा किती छान झाले. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकनचं फ्राय बनवून दाखवणार आहे आणि ते पण झटपट, अगदी एकदम सोप्या पद्धतीत. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन घेतलंय, त्याला हळद मीठ लावून ठेवलंय, दहा मिनिटं झाले ठेवलेलं. आणि इथं दोन चार कांदे कट करून घेतले, दोन चार टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतलेली. आणि सोबतच इथं आता आपण गॅसवरती कढई ठेवली, ह्या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे पाहू शकता तेल आपलं छान तापलेलं आहे. तर तेलामध्ये मी हे गरम मसाले आहेत थोडेसे, ते टाकून घेते, म्हणजे अख्खे मसाले. हे पाहू शकता. आणि ह्यातच थोडंसं जिरं पण टाकते आणि ह्यातच आपल्याला कांदा परतायचा आहे. सगळा कांदा आता तेलावर टाकून घेतलाय आणि हे कांदा थोडासा परतून घ्यायचा आपल्याला, थोडासा गोल्डन होईपर्यंत. आणि पटकन कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकते मी कांद्यावरती, म्हणजे पटकन परतला जातो, म्हणजे कांदा पटकन भाजतो. कांदा आपला थोडासा परतवून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा धना पावडर टाकते, म्हणजे धन्याची पावडर. आणि ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा तिखट आणि एक चमचा मटन मसाला, आपला गरम मसाला असतो ना, तो टाकते. म्हणजे एक एक चमचा असे तीन चमचे घेतलेत मी ह्याच्यामध्ये. आता हे मसाले पण आपल्याला तेलावरती असे परतवून घ्यायचे आणि एकदम सोपी पद्धत आहे, अगदी झटपट तयार होते. हे पाहू शकता. आता ह्यातच हे कांदा, कांद्यामध्ये हे टोमॅटो आणि कोथिंबीर हे पण आपण टाकून घेऊया. हे पाहू शकता. आणि हे पण आपल्याला एकत्र करून घ्यायचं ह्या मसाल्यातच, म्हणजे तेलावरती हे पण थोडंसं एक पाच मिनिट. आता हे सगळे मसाले आपण छान परतवून घेतले, त्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे. आता हे जे चिकन आहे हे आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचंय. आणि हे जे ताटाचं थोडंसं पाणी आहे ते पण ह्यात धुवून टाकणार आहे आपण. आणि हे पण एकत्र करून घ्यायचं थोडंसं. हे पहा, हे पाणी थोडंसंच पाणी घेतलं, अर्धा कप, जास्त पाणी पण नाही टाकायचं आपल्याला ह्याच्यात शिजण्यासाठी, कारण टोमॅटोचं आणि ह्याचं पाणी सुटतं. आणि ह्याच्यात आपण मीठ हळद टाकलेली नाही, कारण आपण मीठ आणि हळद चिकनला लावून ठेवली होती, त्यामुळं मीठ हळद नाही टाकलेली, ते ह्याच्यात आहेच आहे. आणि आता हे थोडंसं हलवायचं आपल्याला आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून शिजायला ठेवायचं असंच, म्हणजे मग हे छान फ्राय शिजतं आणि हे चिकनमध्ये हा मसाला वगैरे पण छान मुरतो. हे पाहू शकता. आता हे मी असंच झाकून ठेवते. आता हे छान ह्याला मिक्स करून घेतलंय आणि ह्याला पाणी पण सुटलंय, आता पाहू शकता. आता हे आपण झाकून ठेवायचं एक दहा मिनिटं आणि झाकल्यानंतर न बारीक गॅस करून ठेवायचा आणि आपण दहा मिनिटांनी परत बघूया आणि थोडंसं हलवून परत झाकायचं.
मस्त असं आपलं फ्राय तयार झालेलं आहे, इथे पाहू शकता आता. वाव, किती छान तर्री आलेली आहे. हे पहा कसं झालंय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, एकदम मस्त अशी. आणि हे पहा कसं झालंय, तयार झालं आपलं फ्राय. आणि थोडीशी ग्रेव्ही अगदी तेवढ्याच पाण्यामध्ये झालेली आहे आणि मस्त शिजलेलं पण आहे. मस्त असं आपलं आता जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. पाहू शकता कांदा, टोमॅटो, लिंबू, भात, फ्राय आणि सोबत ज्वारीची भाकरी. किती छान वाटते पाहू शकता तुम्ही.